यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
जसा गाव तशा रूढी आणि परंपरा, म्हणूनच उत्सव साजरा करण्याच्या पद्धती सुद्धा परंपरेनं चालत आलेल्या असतात. गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू होतं. संपूर्ण महाराष्ट्रात हा उत्सव साजरा केला जातो, पण वेंगुर्ले तालुक्यात म्हापण गावचा गुढीपाडवा आगळा वेगळा मानला जातो. फार पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा जपत समता आणि बंधुता यांचं नातं सांगत हा उत्सव शनिवारी उत्साहात साजरा झाला. पाडव्याचं औचित्य साधून म्हापणवासीय नवान्न भक्षणाला सुरुवात करतात ती याच दिवशी. पाहूया म्हापणचा हा गुढीपाडवा उत्सव.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचे, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. चैत्र शुक्ल प्रतिपदेला सर्वत्र गुढीपाडवा उत्सव साजरा करण्यात येतो, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यातल्या म्हापण गावचं श्रद्धास्थान आणि ग्रामदैवत असलेल्या श्रीदेवी शांतादुर्गा मंदिरात मात्र दरवर्षी हा उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. यंदा देखील पारंपरिक पद्धतीनं हा गुढीपाडवा उत्सव साजरा करण्यात आला. पाडव्या दिवशी सकाळी सातेरी आणि सिद्धेश्वर या देवतांच्या मूर्त्या सजवण्यात आल्या. त्या सजवून झाल्यावर गावातल्या सर्व महिलांनी तसंच माहेरवाशिणींनी सातेरी देवीची ओटी भरण्यासाठी मंदिरात गर्दी केली होती. ओटी भरून झाल्यानंतर प्रथेप्रमाणे दादराचा कार्यक्रम झाला. हे दादरा म्हणजे काय आणि हा उत्सव का साजरा करतात याबद्दल म्हापणचे ज्येष्ठ ग्रामस्थ सुधीर ठाकूर यांनी माहिती दिली.
गुढीपाडव्याचा नववर्षाचा आजचा दिवस हा इतर सर्व या जिल्ह्यातील बाकी गावांपेक्षा आमच्या म्हापण गावामध्ये एका निराळ्या वैशिष्ट्याने साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या अगोदर 2 दिवस पारंपरिक देसरूड प्रथा म्हणजे शेतीप्रधान देश होता त्यावेळी पिकावरील रोगराई आणि अनिष्ट नैसर्गिक सावटं दूर होण्यासाठी जी फेरी काढली जाते आणि नंतर गावाच्या सीमेवर जाऊन त्या कोंबड्याचा बळी देऊन गाऱ्हाणं दिलं जातं, त्याला देसरूड म्हणतात. तो पाडव्याच्या अगोदर 2 दिवस कार्यक्रम केला जातो. नंतर मग पाडव्या दिवशी आमच्या गावाच्या चारी सीमांना आमचे जे सीमारक्षक आहेत त्या सीमारक्षकांना वायंगणी शेतीचा नवीन भात, नवीन तांदळाचा भात करून तो नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो आणि हे नवान्नाचा नैवेद्याचा कार्यक्रम पाडव्या दिवशी केला जातो आणि तो दादऱ्याच्या अवसारामार्फत श्री शांतादुर्गा देवीकडनं गावाच्या चारी बाजूच्या चार सीमा म्हणजे कोचरा, म्हापण, निवती आणि केळूस अशा चार सीमांना हे दादरे लावले जातात आणि त्यानंतर मग संपूर्ण म्हापण गाव नवान्न ग्रहण करायला सुरुवात केली. गेली अनेक वर्षे आमच्या गावामध्ये या नवान्नासाठी हे नवअन्न फक्त म्हापणमध्ये गुढीपाडव्यापर्यंत ग्रहण केलं जात नाही आणि म्हणून त्याचा एक व्रताच्या स्वरूपाने बंधन पाळलं जातं आणि मूळ म्हापणगावचा कोणीही नागरिक गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत नवान्नाचा तांदूळ ग्रहण करत नाही आणि केलं तर श्री शांतादुर्गेच्या देवळामध्ये दर्शन घेण्यासाठी प्रवेश करत नाही, ते दर्शन निषिद्ध मानलं जातं. पूर्वापार शेतीप्रधान देश असल्यामुळे आमच्या पूर्वजांनी ही प्रथा सुरू केली. त्याचा ऐतिहासिक दस्तावेज नसला तरी अजूनपर्यंत आमच्या गावची गावकर मंडळी, सेवेकरी मंडळी आणि सर्वसामान्य रयत हे बंधन कटाक्षाने पाळते आणि म्हणून पाडव्याची दिवसापासूनची जत्रा सुरू असते. बाकी जत्रा ह्या फक्त संध्याकाळी रात्रीच्या असतात, पण आमची पाडव्याची जत्रा ही सकाळी 9 वाजल्यापासून जामदारखाना उघडून देवीला सजवणे, देवीच्या अंगावर अलंकार चढवणे, देवी सजवणे आणि नंतर देवीचं दर्शन पाडव्याच्या निमित्ताने वर्षारंभाच्या दिनी संपूर्ण गाव, गावातल्या लेकी, माहेरवाशिणी आणि जवळजवळ या 2 तालुक्यातनं जवळजवळ 30-40 गावातनं लोक या देवीच्या दर्शनाला येतात आणि त्यानिमित्ताने नववर्षाचा आनंद संपूर्ण गावामध्ये आपले कुटुंबीय, आपले हितचिंतक, मित्रमंडळी यांच्यामार्फत साजरा केला जातो.
म्हापणच्या पाडवा उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इंगळी न्हाणे. इंगळे म्हणजे निखारे. या पेटत्या निखाऱ्यांनी आंघोळ केली जाते. संध्याकाळी उशिरा हा कार्यक्रम झाला. उपवास करून केलेला भक्तिव्रताचा हा कार्यक्रम पाहायला भाविकांची गर्दी झाली होती. ज्यांनी हे व्रत केलं होतं त्यांना निखाऱ्यांची आंघोळ घालण्यात आली.
गुढीपाडवा उत्सवासाठी मंदिर आणि परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. मंदिराच्या परिसरात दुकानदारांनी खेळण्यांची, थंड पेय, खाद्यपदार्थ यांची दुकानं मांडली होती. साहजिकच ही दुकानं बच्चे कंपनीचं लक्ष वेधून घेत होती. देवीच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी रांग लावली होती. अगदी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी कमी झाली नव्हती. रात्री मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा झाली. या प्रदक्षिणेसाठी सुद्धा भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभर चाललेल्या या उत्सवाची सांगता दशावतारी नाटकानं झाली. कविता ठाकूर, Kokan Now, Mhapan. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.